मनसेसोबतच्या युतीवरून congress नेत्यांमध्ये संभ्रम पाहायला मिळतोय, कारण की nashikमध्ये congress मनसेसोबत जाणार असल्याची बातमी होती आणि ही बातमी चुकीची असल्याची माहिती आता समोर आलेली आहे. congress चे प्रवक्ते sachinsawant यांनी स्वतः सोशल मीडियावरून ही माहिती दिलेली आहे. nashikमधील मनसेसोबतच्या युतीवरून congress नेत्यांमध्ये काहीसा संभ्रम पाहायला मिळतोय. nashikमध्ये congress मनसेसोबत जाणार असल्याची बातमी आपण सकाळपासून पाहत होतो, मात्र ही बातमी चुकीची असल्याचं congress चे प्रवक्ते sachinsawant यांनी सोशल मीडियावरून माहिती देत म्हटलेलं आहे. निवडणुकांच्या तोंडावर अनेक पक्षांनी स्वबळाचे नारे दिलेले आहेत. विचित्र युती सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. मात्र त्याच पार्श्वभूमीवर nashikमध्ये manase आणि congress एकत्र लढणार अशी बातमी होती, मात्र ही बातमी चुकीची आहे असं स्वतः congress चे प्रवक्ते sachinsawant यांनी सोशल मीडियावरून माहिती देत सांगितलेलं आहे. आणि त्यामुळे साहजिक आहे nashikमधील मनसेसोबतच्या युतीवरून congress नेत्यांमध्ये काहीसा संभ्रम निर्माण झालेला आहे, काहीसा गोंधळाचं वातावरण आहे. आणि स्वतः congress चे प्रवक्ते sachinsawant जी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात. सचिनजी नमस्कार. आपण पाहत होतो की सकाळपासून बातम्या होत्या की nashikमध्ये congress आणि मनसेसोबत जाणार आहेत आणि एकत्र निवडणूक लढवणार आहेत, मात्र आता सोशल मीडियावर तुम्ही स्वतः ही माहिती दिलेली आहे. मग प्रश्न असा येतो की या चुकीच्या बातम्या पेरताय कोण?
नाही, आता कशा पद्धतीने nashikमधनं अशा तऱ्हेची बातमी आली मला माहिती नाही, परंतु congress पक्षाचा निर्णय हा स्पष्ट आहे की स्थानिक पातळीवरती निर्णय घेताना केवळ इंडिया आघाडीच्या सदस्यांच्या बरोबरच चर्चा करून निर्णय घ्यावा. आणि nashikचा मी स्वतः प्रभारी देखील आहे, त्यामुळे अशा पद्धतीचा कोणताही निर्णय तिथे स्थानिक पातळीवर देखील झालेला नाहीये. त्यामुळे कशा तऱ्हेने या बातम्या आल्या त्याबद्दल आम्हालाही त्या ठिकाणी म्हणजे हे गूढच आहे. वस्तुस्थिती जी आहे ती हीच आहे की आम्ही अशा पद्धतीचा कोणताही निर्णय घेतलेला नाही.
बरं सचिनजी, पण आता संभ्रम तर आहे, गोंधळाचं वातावरण आहे आणि आता निवडणुका समोरच येऊन ठेवलेल्या आहेत आणि मग आता त्यामध्ये तुम्ही कार्यकर्त्यांना काय सांगणार आहात, हा त्यांचा संभ्रम कसा दूर करणार आहात?
नाही, आज संभ्रम नाहीच आहे ना, कुठला आहे. मी ज्या पद्धतीनं शेवटी निर्णय तिथे कशा पद्धतीने निवडणुका लढवायचा तो अंतिम निर्णय हा प्रदेश congressचाच असतो आणि त्यामुळे तशा पद्धतीने निर्णय जर घेतलाच नाही तर अशा तऱ्हेचं संभ्रमाचं वातावरण असण्याचं कारण काय? आणि दुसरीकडे संघटनेचा मी तिथला प्रभारी देखील आहे, त्यामुळे मला माहीत असल्याशिवाय अशा पद्धतीचा निर्णय होऊ देखील शकत नाही. त्यामुळे प्रश्न असा आहे की या संदर्भामध्ये आम्ही स्पष्ट निर्देश प्रदेशचे दिलेले आहेत. प्रदेश congressचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळजी यांनी नुकतीच बैठक सर्व वरिष्ठ नेत्यांची घेतली होती आणि त्यावेळेला सांगितलं होतं की स्थानिक पातळीवरती तुम्ही निर्णय एकत्र जायचं किंवा एकटं जायचं याबद्दल घ्या, परंतु केवळ इंडिया आघाडीच्या सदस्यांशी चर्चा करा, पक्ष सदस्य.
अच्छा, पण पत्रकार परिषद मध्ये ते सगळे पदाधिकारी होते.
ते काय म्हणजे कुठल्या अधिकाराने तिकडे गेले होते त्याच्याबद्दल आम्ही त्यांच्याशी चर्चा करू, परंतु काही पदाधिकाऱ्यांशी माझं चर्चा जेव्हा झाली त्यावेळेला त्यांनी सगळं सांगितलं की या संदर्भामध्ये अशा पद्धतीचा निर्णय घेतलेला नाही हे आम्ही त्यांना सांगितलेलं आहे.
मग तुमचं म्हणणं असं आहे की या संदर्भात कोणतीच चर्चा झालेली नाहीये युती संदर्भातली?
नाही, या संदर्भात कुठलीही चर्चा नाही आणि या स्पष्ट निर्देश हे प्रदेश काँग्रेसने दिलेले आहेत, त्या अनुषंगाने अशा पद्धतीचा कोणताही निर्णय घेतला गेलेला नाही.
ठीक आहे, धन्यवाद सचिनजी दिलेल्या सगळ्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. congress प्रवक्ते sachinsawant हे स्वतः आपल्यासोबत जोडले गेलेले होते फोन लाईनवरून आणि त्यांच्याशीच आपण बोलत होतो. nashikमधील मनसेसोबतच्या युतीवरून congress नेत्यांमध्ये संभ्रम आहे अशा बातम्या होत्या, कारण की nashikमध्ये congress मनसेसोबत जाणार असल्याची बातमी चुकीची असल्याचं स्वतः काँग्रेसचे प्रवक्ते sachinsawant यांनी नुकतंच आपल्याला स्पष्ट केलेलं आहे. आणि याच प्रकरणावर विजय वडेट्टीवार आणि manase नेते संदीप देशपांडे यांनी काय प्रतिक्रिया दिली ती सुद्धा पाहूया.
सुरुवातीला सांगितलं की येणाऱ्या नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुका आणि त्यानंतर होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समिती आणि महापालिकेच्या निवडणुका एकत्रितपणे.